Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
नमस्कार, मी अक्षय वर्दे, परिवर्तन न्यूज मध्ये तुमचं स्वागत करतो. तेरा नोव्हेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते sujat ambedkar यांची भव्य अशी जाहीर सभा होणार आहे आणि त्या सभेला अ, दर्यापूर शहरातीलच नव्हे तर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. व- वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते sujat ambedkar यांच्या होणाऱ्या सभेला अ, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सुद्धा त्यांना पाठिंबा देण्यात आलेला आहे आणि भारतीय बौद्ध महासभेचे अ, राज्य संघटक अ, आपल्यासोबत अ, विजयकुमार चोरपगार आहेत. सर, तेरा नोव्हेंबरला अ, sujat ambedkar यांची सभा होणार आहे, काय सांगा?
तेरा नोव्हेंबरला सायंकाळी पाच वाजता दर्यापूर स्थित जिल्हा परिषद कन्या शाळेचं जे मैदान आहे, जे दर्यापूरच्या एस टी चौकातील ला- लागून आहे, त्या ठिकाणी ती सभा भव्य प्रमाणात होणार आहे. भारतीय बौद्ध महासभेतले सभेचे जिल्ह्यातील आणि तालुक्यातील समस्त पदाधिकारी, समता सैनिक दलाचे पदाधिकारी यांच्यामध्ये मोठे उत्साहाचं वातावरण आहे आणि भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, समता सैनिक दलाचे पदाधिकारी कामाला लागलेले आहेत. अनेकांनी पोस्ट टाकणं सुरू केलेलं आहे. अनेकांनी भ्रमणध्वनीद्वारे एक दुसऱ्याला संदेश देण्याचं काम करण्यात केलेलं आहे आणि भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल समता सैनिक दल सुजात साहेबांना सलामी देणार आहे. त्यासाठी जिल्ह्यातलं समता सैनिक दल या ठिकाणी येणार आहे. तालुक्यात मोठ्या प्रमाणात समता सैनिक दल आहे. त्याशिवाय चांदूर बाजार तालुक्यात समता सैनिक दल आहे, अचलपूर तालुक्यात समता सैनिक दल आहे. ही समता सैनिक दलाची टीम दर्यापुरात येऊन सुजात साहेबांना सलामी देणार आहे. त्याशिवाय अमरावती जिल्ह्यातले पूर्व आणि पश्चिममध्ये चौदा तालुक्यातले जास्तीत जास्त पदाधिकारी, मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते हे या सभेला येणार आहेत. आम्ही त्याचा प्रचार आणि प्रसार सुरू केलेला आहे आणि आणखीन आता काही पेपर न्यूज, जाहिरात वगैरे देखील या निमित्तानं देणार आहोत.
sujat ambedkar हे श- दर्यापूर शहरातली पहिल्यांदा येत आहेत. साधारणतः त्या सभेला किती लोक येऊ शकतात, काय वाटते?
आज दर्यापुरात वंचितचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर यांनी कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला, चर्चा केली आणि ती चर्चा त्या चर्चेला मी स्वतः उपस्थित आहे. ते माझ्या उपस्थिती मी ते ऐकली आणि त्यावरून मला असं वाटतं की दहा हजारापेक्षा अधिक लोक या सभेत निश्चितपणे गोळा होतील. सर्वांनी प्रयत्न करण्याचं ठरवलेलं आहे. वंचितच्या सर्व शाखांनी, सर्व सर्व विंग्सनी, मग ते युवक विंग्स असेल, सम्यक विद्यार्थी असेल, विद्वत सभा असेल आणि भारतीय बौद्ध महासभेने यात उडी घेतलेली आहे. भारतीय बौद्ध महासभेला वरिष्ठांकडून डायरेक्शन आहेत. राज्याचे अध्यक्ष आदरणीय युजी बोराडे साहेब यांनी सांगितलं, ही सभा भव्य करण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करायचे आहेत. भीमराव साहेब आंबेडकरांनी दोन दिवसापूर्वी व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यांनी सांगितलं की जेव्हा जेव्हा निवडणूक येतात तेव्हा तेव्हा भारतीय बौद्ध महासभेचं नेटवर्क हे महाराष्ट्रात मोठं असल्यामुळे आणि वंचितची देखील स्थिती चांगली असल्यामुळे यावेळेला वंचितला अधिक मताधिक्य मिळणार आहे आणि काही निश्चितपणे चिन्ह हे दिसणार आहे, वंचितचा वंचित पुढे गेलेला दिसणार आहे, अशी भूमिका असलेला व्हिडिओ त्यांनी मांडलेला आहे, तो व्हायरल झालेला आहे. आणि म्हणूनच त्याच पार्श्वभूमीवरती या ठिकाणी पहिल्यांदाच प्रथमच महा अमरावती पश्चिममध्ये आणि त्यातल्या त्यात दर्यापूरमध्ये सुजात आंबेडकर साहेब येतात आहेत, तेव्हा ती सभा न भूतो न भविष्यती होईल असा माझा पूर्णपणे विश्वास आहे.
तर हे होते भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक विजयकुमार चोरपगार. आपल्यासोबत आणखी वंचितचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. काय नाव आहे?
आशिष खंडारे.
काय वाटते, सुजात आंबेडकर हे दर्यापूर शहरात येणार आहे, काय उत्साह आहे?
उत्साह तर खूप जोरात आहे, चालू आहे आणि प्रचार पण चालू आहे जोराचा, की एकदम गावागावात जर गेलो तर एकदम लोक येण्यासाठी उत्सुक आहेत आणि जे येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये पण एकदम फॉर्म मागासाठी पण म्हणजे लोकांचं चालू आहे की आम्हाला गर्दी होत आहे की तिकीट भेटले पाहिजे असं लोकांमध्ये दिसत आहे सध्याच्या कंडिशनला.
तीन चार दिवस झाले सुजात आंबेडकरांची सभेचे बॅनर फिरत आहेत. गावामध्ये नेमका कार्यकर्त्यांचा म्हणा किंवा गावातील जे जनतेचा काय प्रतिसाद?
प्रतिसाद चांगला दिसत आहे जनतेचा, एकदम जोरात प्रतिसाद दिसत आहे. तर बाकी चालू आहे सध्या.
तर गावातील जनतेचा प्रतिसाद या सभेला मोठ्या प्रमाणात दिसत आहे. आपल्यासोबत आणखी काही कार्यकर्ते, काका नाव काय तुमचं?
माझं रामराव जानराव सोळंके.
काय वाटते, सुजात आंबेडकरची दर्यापूरला सभा होणार आहे, काय सांगा?
लोक तळमळ तळमळ त्यांची वाट पाहत आहेत, कधी तेरा तारीख येते आणि कधी आम्ही त्यांच्या चेहऱ्यावर जाऊन त्यांचा चेहरा बघतो. म्हणजे आज त्यांची गरज आहे जनतेला अमरावती जिल्ह्यात, कारण अमरावती जिल्ह्यातली जे जनता आहे ही आजही दहशतमध्ये दबेल आहे. त्यात नेतृत्व कार्यकर्ता आपले सुजात भाऊ आंबेडकर यांनी जनतेची खूप इच्छा आहे की यांनी आपल्या अमरावतीमध्ये या दर्यापूरमध्ये येऊन त्यांनी जनतेचे काहीतरी जे आपले प्रश्न आहेत त्यांनी सॉल्व्ह करावे आणि त्यांनी आपले जे गरीब गुदी जनता आहे त्यांची बळकट बाजू करून त्याचा आत्मविश्वास वाढून त्यांचे दोन शब्द बोलून जय हिंद जय भारत बोलतो.
आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे धनगर समाजाचे नेते अशोक नवलकर आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. सुजात आंबेडकरांची सभा तेरा तारखेला होणार आहे, काय सांगा?
येत्या तेरा नोव्हेंबरला संध्याकाळी पाच वाजता कन्या ग्राउंडवर, कन्या महिला विद्या हायस्कूलच्या ग्राउंडवर सुजातदादा आंबेडकरांची सभा येत्या तेरा तारखेला होऊ घातलेली आहे. त्या सभेसाठी दर्यापूर तालुक्यातून वंचित बहुजन महास वंचित बहुजन महाआघाडीचे व आंबेडकर विचारसरणीचे सर्व जाती धर्माचे लोक आम्ही उपस्थित राहणार आहोत. सोबतच नव्यानंच आमच्या जिल्ह्यात दादांचं पदार्पण होत असल्यामुळे आम्ही दादांचे विचार ऐकण्यासाठी अति उत्साहित होऊन या कार्यक्रमाला उपस्थिती लाभणार आहोत. गेल्या पाच वर्षापासून दादा सुजात दादा स्वतःला या चळवळीत झोकून रक्ताचं पाणी करून गावोगावी आणि पूर्ण महाराष्ट्रभर फिरून प्रचारासाठी व पक्षाच्या बांधणीसाठी आमच्या दर्यापूर तालुक्यात उपस्थित होणार आहेत. त्यानिमित्त मी सर्व बहुजन समाजाला विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने दर्यापूर येथे सं तेरा तारखेला तेरा नोव्हेंबरला संध्याकाळी चार वाजता कन्या शाळेच्या ग्राउंडवर जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
साधारणतः या सभेला किती लोक जमतील असा विश्वास?
आमच्या आता प्रचार सभेत किंवा आम्ही आमच्या तालुका तालुक्याच्या फिरण्याच्या प्रचार सभेत आम्ही वीस ते पंचवीस हजाराचा आकडा गृहीत धरलेला आहे आणि आम्हालाही अपेक्षा आहे की वीस ते पंचवीस हजारापर्यंत आमचे सर्व आंबेडकर विचारसरणीचे लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहतील अशी आम्हाला आशा आहे.
वीस ते पंचवीस हजार लोक या सभेला जमणार आहेत. आपल्यासोबत आणखी काही कार्यकर्ते आहेत. काका, नाव काय?
मी नंदकिशोर किर्दक.
काय वाटतं तुम्हाला, अ, अ, sujat ambedkar यांची सभा होणार आहे त्या तारखेला?
sujat ambedkar हे अ, पहिल्यांदाच अमरावती जिल्ह्यामध्ये येणार आहेत आणि त्यामुळे सर्व युवा कार्यकर्त्यामध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि त्या पुढे ज्या जिल्हा परिषद आणि नगर अं, पंचायत समितीच्या ज्या निवडणुका होणार आहेत, या निवडणुकावर त्याचा खूप मोठा परिणाम होणार आहे आणि या निवडणुकामध्ये वंचित बहुजन आघाडी ही चांगलीच एक मुसंडी मारणार आहे आणि त्यासाठीच त्या निमित्तानंच ही सभा अ, घेण्यात येणार आहे आणि ही सभा पूर्णपणे सक्सेस होणार आहे, कारण युवा कार्यकर्त्यामध्ये खूप जोशाचं वातावरण आहे.
होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भव्य अशी ही जाहीर सभा घेण्यात आलेली आहे आणि कार्यकर्ते कार्यकर्त्यांमध्ये आपण पाहू शकता की आनंदाचं वातावरण आहे आणि मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने कार्यकर्ते हे तेरा नोव्हेंबरला दर्यापुरात दाखल होतील असा कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. अ, कॅमेरा पर्सन अमर इंगळे सोबत मी अक्षय वर्दे, Parivartan news.